सदस्य म्हणून निवडून आलो आहोत. भाजपचे या ठिकाणी पाच विद्यमान ग्रामपंचायत आहेत, तर आठ ग्रामपंचायत सदस्य हे उद्धव बाळासाहेब ठाकरे या या पदाधिकाऱ्यांची ही ग्रामपंचायत आहे. आणि या सहा महिन्यामध्ये सरपंच, उपसरपंच आणि ग्रामसेवक यांनी मिळून जो आतापर्यंत आमच्या हाती लागलेल्या माहितीनुसार जवळजवळ तेवीस लाखाचा अपहार हा प्रत्यक्ष दिस दर्शनी दिसून आला आहे. यामध्ये ही कामे कोणत्याही प्रकारची याला मान्यता नाही, तांत्रिक मान्यता नाही, त्याच्यानंतर प्रशासकीय मान्यता नाही, अंदाजपत्रकीय मान्यता नाही, त्याच्यानंतर कोणत्या प्रकारच्या निविदा काढलेल्या नाहीत आणि परस्परी या सर्व कामांचे बिल जे कॉन्ट्रॅक्टरला अदा करण्यात आलेले आहे. हा गावाचा पैसा आहे आणि गावाचा पैशाचा जो हा गैरकारभार या लोकांनी केलेला आहे. आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी, त्याच्यानंतर पंचायत समिती गटविकास अधिकारी, त्याच्यानंतर उप मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हाधिकारी साहेब तसेच पालकमंत्री साहेब यांना निवेदन देऊन स सगळी हकीकत त्यामध्ये विस्तृतपणे सांगून त्यांना कठोरात कठोर जो कोण या भ्रष्टाचार कारभारामध्ये दोषी आढळेल त्या सर्वांना कठोरात कठोर कारवाई शिक्षा होऊन फौजदारी गुन्हा दाखल व्हावा ही आमची पहिली मागणी राहील.
झालं.
प्रोसिडिंग बघत असतो, प्रोसिडिंगमध्ये सदर कामांचा कोणत्याही प्रकारचा उल्लेख नाही. तशी प्रोसिडिंग माझ्याकडे सध्या आहे, त्यामुळे मागून जर काय प्रोसिडिंगमध्ये बदल होतात तो नाकारता येत नाही. आणि याची बाकीची जी कागदपत्र आहेत म्हणजे कॅश बुक वगैरे किंवा हाउजर हे तपासण्याचा अधिकार सरपंचाचा असतो, त्या माझ्यात मी हस्तक्षेप करू शकत नाही.
पण या भ्रष्टाचारात कोण आहे? सरपंच आहे, ग्रामसेवक आहे की कोण सदस्य आहेत?
आमची मागणी आहे की जो कोण त्या ह्याच्याशी संबंधित कारवाई असेल, भ्रष्टाचार ज्याने असेल, त्यामध्ये सरपंच, उपसरपंच की ग्रामसेवक असेल, ते जेव्हा दोषीवर त्याची चौकशी होईल तेव्हा आढळून येईल.
मग ह्या कामांवर ना देखरेख अं, तुमची पंचायत समिती ठेवते, बरोबर?
हो,
पंचायत समितीचा जिल्हा बांधकाम विभाग आहे, तो देखरेख ठेवतो ग्रामविकास विभागाकडे. मग त्यांनी काय एक देखरेख वगैरे म्हणजे त्यांना माहीत नाही का कामं झालेली आहेत काय?
संबंधित खात्याकडे कोणतीही कागदपत्रासाठी काय दिलेली नाही, म्हणजे जी अंदाजपत्रिकेसाठी काय डॉक्युमेंट दिले जातात त्यांच्याकडे कसल्याही प्रकारचे कागद पोहोच नाही आहेत तिथे.
हां हां.
त्याच्यामुळे ते सांगतात सर
ह्याची जी बिलं काय ह्याची बिलं जी काढलीत ना, त्यांची तुमच्याकडे काय पुरावे वगैरे आहेत?
ते आम्ही कॉन्ट्रॅक्टरने घेतले आहे. तो कॉन्ट्रॅक्टर सध्या आमच्या आता not reachable आहे.
म्हणजे किडनॅप केलं?
ज्याच्या नावाने जे पेमेंट गेले तो not reachable contract.
हां
आम्ही त्याच्याशी कॉन्टॅक्ट साधण्याचा प्रयत्न केला की नक्की किती रक्कम तुझ्याकडे
हां
नोट केलं म्हणजे पळून गेला की काय आहे?
गेली, ती आता आम्ही सांगू शकत नाही.
किडनॅप केलं? हां काय?
परवा परवा हो परवा बाळा जाधव आणि शंकर सावंत यांनी या संदर्भामध्ये जे सीओंना जे निवेदन दिलं तोच विषय ना, ऑनलाईन बिल अदा झाले ते
स्थानिकच आहे तिथे, तोच विषय आहे. हो,
नाही नाही पण साहेब तुमच्याकडे काहीतरी पुरावे पाहिजेत ना. तुम्ही असं एका कागदावर लिहून आणून देणार, मग तुम्ही आम्हाला कामं तरी दाखवा बाबा, गावात ही कामं हे झालेली आहेत, पैसे
ऑनलाईन
त्याच्या पुढे आम्ही
घातले.
ऑनलाईन ट्रान्झॅक्शनचे ते मागवायला पाहिजे,
एक आम्ही एक आम्ही काम केले आहे की आम्ही सगळ्यांनी प्रत्यक्ष ठिकाणी जाऊन जी कामं आहेत, आता जी प्रस्तावित कामं आहेत झालेली आहेत त्या ठिकाणी जाऊन जिओ टॅगिंग करून त्याचा फोटो काढलेला आहे.
हां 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 हां
म्हणजे वस्तुती सध्या काय आहे तिथे, मग सगळ्या ठिकाणी एकही काम तिथे कुठे नाही आहे.
हां बरोबर.
कागदावर दाखवले.
ही आधी आम्ही संबंधित डिपार्टमेंटकडे मागणी केली आहे ना, ते उद्या प्रत्येक प्रत्यक्ष ठिकाणी येतील, चौकशी करतील किंवा स्थानिक लोक सांगतील इथे काम झालंय की नाही.
पण मला एक सांगा,
त्यांचा मुद्दा असा आहे की जे ऑनलाईन पेमेंट ट्रान्झॅक्शन झालंय ना ते पेमेंटची काही स्लिप वगैरे तुमच्याकडे नाही का?
तुमचा ग्राम ग्रामसेवक आहे ना, ऐका ना, तुमचे ग्रामसेवक आहेत, त्यांच्यावर याच्यापूर्वी अनेक गुन्हे दाखल आहेत, बरोबर?
बरोबर.
असं असताना तुम्ही बेफिकर कसे राहिला सदस्य म्हणून?
एक तुम्हाला या विषयात मी सांगू शकतो, ज्यावेळी आमच्याकडे ग्रामसेवक नव्हता त्यावेळी मागणी करण्यात आली की आम्ही वारंवार पण पालकमंत्र्याकडे मागणी करत होतो, पण त्यावेळी पालकमंत्री आमचे नसल्यामुळे ज्यांनी हे ग्रामसेवकाची मागणी केली म्हणजे उबाठाचे जे पदाधिकारी होते त्यांनी कोकण भवनातून त्यांना घेऊन आले इकडे. आम्ही विरोध केला होता की हे ग्रामसेवक आमच्याकडे नको, कारण आम्हाला वस्तुस्थिती माहीत होती, तीन वेळा संबंधित व्यक्ती निलंबित आहेत, तरी त्यांच्यानी आणून आणल्यानंतर त्यांचा सत्कार केला आणि तुम्हाला पण माहीत होती ती प्रेस झाली होती, पत्रकार अभिनंदन ठराव त्यांनी घेतलेला होता. जर ते चांगलं काम आणून करण्याची जबाबदारी घेतात, पण ही सर्व जबाबदारी त्यांनी घ्यावी. आता
मग आता तुमच्याच पालकमंत्री आहेत.
सरपंचाने पण काय कबूल केलं काय गावाची माफी वगैरे काय असं माफ केलं?
सरपंचांनी एक व्हॉट्सअप जर एक हे केलंय ती तुम्हाला प्रत देतो, व्हॉट्सअपला एक मेसेज व्हायरल केलाय, वाचून दाखवू काय?
काय म्हणून वाचून दाखवा, वाचून दाखवा.
मी वनिता विजय मेस्त्री, सरपंच ग्रामपंचायत तळवडे. आज सगळीकडे तळवडे ग्रामपंचायतच्या अंदाजे वीस लाख रुपयाच्या गैरव्यवहाराची बातमी आली आहे, पण ही बातमी खरी आहे. तळवडे ग्रामपंचायतमध्ये ग्रामविकास अधिकारी तांबे यांनी माझ्या अज्ञानाचा फायदा घेऊन हा गैरव्यवहार केल्याचे प्रथम दर्शनी दिसते. मी ग्रामसेवकावर आंधळा विश्वास ठेवून सह्या केल्या आहेत, ही माझी चूक आहे हे मी मान्य करते, परंतु मी सिद्धेश्वराला स्मरून सांगते की मी या गैरव्यवहाराशी माझा आणि माझ्या कुठल्याच सदस्यांचा काडी मात्र संबंध नाही. मी कुठलेही आर्थिक व्यवहार केलेले नाही. याबाबत मी माझ्या सहकाऱ्यांनी याबाबत चौकशी करण्याची तक्रार गटविकास अधिकारी पंचायत समिती सावंतवाडी यांच्याकडे दिलेली आहे.
ओके, ते जरा परत द्या बरं.
देतो तुम्हाला.
आता तुम्ही सगळे हे भा- भाजपचेच सगळे आहात की
आता भाजपचे सदस्य पाच.
भाजप.
सगळे
सही आहे खाली व्हॉट्सअपवर आहे ना?
व्हॉट्सअपला मेसेज
हा, व्हॉट्सअपचा मेसेज तिनेच दिला असं कशावरून?
ना, आम्ही म्हणू शकतो ना. मी काय म्हणतो, मी म्हणतो आम्हाला आला एक मेसेज,
ठीक आहे, ऐका ना, हा म्हणजे तो तिनेच दिला, दबाव टाकून दिला बोलतो.
आम्ही ग्राह्य धरू शकत नाही.
ऐकाय हा हा काय तर तिथे दिला असं कशावरून एक झालं.
बरोबर.
दुसरी गोष्ट सांगा, तुम्ही काळोबा मंदिर घाट रस्ता बांधणीकरण निधी खर्च आहे, तुम्ही ग्रामपंचायत सदस्य किती वर्ष आहात?
हो, आम्ही आता तिसरं वर्ष आहे.
तिसरं वर्ष. आतापर्यंतची जी कामं होतात ती ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभेत ठराव मंजूर करून होतात. एक दुसरी गोष्ट, अंदाजपत्रक करताना त्यांचा अभियंता येतो, अभियंता पाहणी करतो, त्याच्यानंतर एस्टिमेट होतं, त्याच्यानंतर बिलं काढली जातात.
बरोबर. हो हो, बरोबर आहे,
मग मला सांगा, हे असं असताना त्याला तुम्ही ग्रामसभेत हे झालं नव्हतं का?
बरोबर
झालं नव्हतं का? हे हे वाचन झालं नव्हतं का?
झालेलं आहे.
हा, मग झालंय. ओके. हा
तुम्हाला मी सांगतो ह्या विषयात की ही कामं प्रस्तावित आराखड्यात आहेत.
हा
कारण हे जे काम आहे ना की काळोबा मंदिर घाटपायऱ्या बांधणे, हे काम माझ्या प्रभागातच काम आणि लोकांच्या मागणीवर मी ते सूचित केलं होतं, परंतु प्रत्यक्षात टेंडर त्याची प्रोसेस झालेली नाही,
हा टेंडर झालं नाही, कामं झाली.
नाही झाली. कामं पण झाली, टेंडर कधी होणार?
हा नाही काय का हे काम तुम्ही म्हणताय माझ्या ह्याच्यात प्रस्तावित होतं, ग्रामसभेत ठराव झाला, काम तिथे सगळं झालं, मग अंदाजपत्रक नाही, मग निधी खर्च होतं ना, पूर्ण बघितल्याशिवाय होत नाही ना अभियंता काढत,
हो हो, होय, बरोबर. हा,
हो बरोबर.
आज तो आज तो गैरकारभार आहे ना.
अभियंता काढणार कसं ना?
आम्ही काय सांगतो,
म्हणजे सरपंच उपसरपंच नाही बघा की तो ग्राम अंदाजपत्रक सगळं मंजूर करून बघणार कोण? अभियंता बघणार. अभियंत्याने फायनल केल्यानंतर बिल होणार.
फक्त ही कामं पंचवार्षिक आराखड्यात तुमची होत म्हणून त्याच्या पुढे काहीच होऊ नाही.
हो, काहीच होऊ नाही
त्याच्यामुळे तुमचं विषय पंचवार्षिक आराखड्यातच फक्त कामं केलेली आहेत.
साहेब. मी काय सांगतो,
आराखड्यात घातलेली होती.
मग आता ऐकून आता ऐकून घ्या,
हा परस्पर
विषय नाही ना याला पुढची प्रोसेस आहे ना.
तुम्ही सांगता का तिची बिलं काढली, बिलं काढली म्हणता का?
हा बिल, हा बिलं काढली
परस्पर अंदाजपत्रक नाही,
हा, बिलं
ना,
तांत्रिक मान्यता नाही,
काढली काय? बिलं
बिलं काढली काय?
बिल्य काढलेली आहे.
काढली काय? त्याची बिलं काढली, त्याची काय तुमच्याकडे पोच आहे का?
हा
चालेल, ती आहे आमच्याकडे.
हा, तुमच्याकडे जे पुरावे आहेत ते द्या.
हा ते द्या. बिल काढली ना, उद्या सकाळी तुम्ही सांगाल बिलं काढली म्हणून, तिथं बिलच काढली नसतील आणि ते टेंडर प्रोसिडिंगला गेले.
काय होतं, तुम्ही भ्रष्टाचार म्हटला, हा मंजूरच नसेल तर आपण
आम्ही संबंधित याचं P M S payment check केलेलं आहे, संबंधित कॉन्ट्रॅक्टरच्या अकाउंटला ते पैसे जमा झाले आहेत.
हा,
त्याची काय तुमच्याकडे आहे?
आणि एकदा आता मी ते लिगली तुम्हाला सांगू शकत नाही की त्या कॉन्ट्रॅक्टरशी माझं बोलणं पण झालं की बाबा हे नक्की तुझ्या अकाउंटला किती रक्कम जमा झाली आहे, तर जवळजवळ त्याच्याकडे साडे अकरा लाख रुपये जमा आहेत त्याच्याकडे. अशा तीन कॉन्ट्रॅक्टर आहेत, असे तीन तीन कॉन्ट्रॅक्टर त्यांना परस्पर हे अकाउंट पैसे जमले आहेत
साडे साडे अकरा लाख.
मग त्याच्यात ते कॉन्ट्रॅक्टर सहभागी आहेत ना, त्यांच्यावर फौजदारी
की
हा
दाखल.
हा करू, हो झालं झालंच पाहिजे.
हा अभियंता प्रथम जबाबदार, कारण अभियंत्याने काढलेत ना बिल, अभियंत्याने मान्यता दिली
हो, पण अभियंताची साईनच झाली नाही कुठल्या गोष्टीवर ना.
मग अभियंत्याची चुकी आहे, चुकी आहे, तो देखरेख ठेवत नाही तिथे.
नाही, असं होत नाही, चुकी आहे ना अभियंत्याने. हा देखरेख ठेवत नाही.
एक मिनिट ऐका तरी, ऐका तरी, ऐका.
मग सरपंचाने उद्या ऐकून घ्या, आता सरपंचाने आपण म्हणूया सरपंचांचा जो मेसेज आहे, सरपंचाने हात वर केला तसा उद्या अभियंता पण हात वर करणार.
हा
बरोबर आहे माझं अण्णा, ऐका ना. अभियंत्याकडे कधी हे करणार अंदाजपत्रकाचे आम्ही ठराव पाठवणार, कोण मासिक सभा ठराव पाडणार की ह्या ह्या कामाचं तुम्ही अंदाजपत्रक करून द्या, असं अभियंता डायरेक्ट येणार नाही ना.
ग्रामपंचायत मागणी सरपंच जबाबदार म्हणून त्यांच्याकडे आहे.
आम्ही ठराव पाठवतो की ह्या ह्या कामाचे,
त्याची पुढची बांधकामची प्रोसिजर सांगा.
मग आता तक्रारीवरनं तरी अभियंता गेले होते का तिथे? तक्रारी केल्याच्या नंतर तरी गेले होते का तिथे?
ते आता बीडीओ त्यांना आदेश देतील ना जायला.
सीओकडे आम्ही हे दिले आहेत, कलेक्टरकडे दिले आहेत.
हे कुठल्या योजनेतली आहे ती कामं?
ही सगळी पंधरा पंधरा
चौदा पंधरा योजना.
पंधरा वित्त आयोगात
ते आहे ना, पुरावे आहेत नाही आमचे पैसे काढले.
पंधरा जगात साहेब अशी गोष्ट आहे की त्याला चेक केला जात नाही, म्हणजे चेक सिस्टीम नाही आहे.
ते असू दे, पी एम एसचा ह्याचे पेमेंट हे द्या ना, पुरावे द्या ना.
त्याचं त्याचं देतो चेक सिस्टीम त्याला नसल्यामुळे ते डायरेक्ट पीएमएस पेमेंट केलं जातं. त्यामुळे ते प्रोसिडिंगमध्ये ह्या गोष्टी आल्याच नाही आहेत.
तुम्ही आता म्हणताय बघा, पाच सदस्य तुम्ही भाजपच्या आहात, तुम्ही सांगितलंय, जर हा हे जातोय सगळा तर तुम्ही अविश्वास ठराव दाखल करू शकला असतात ना हो, ह्या सगळ्या कामाच्या ग्रामसभेत.
हो
या कामात भ्रष्टाचार झालाय, खोटं केलंय, सरपंचाच्या विरोधात तुम्ही प्रस्ताव दाखल करू शकला असता,
अभियंता दोषी आहे.
करू शकतो ना, करू शकतो.
बरोबर ना?
पण आता ज्यावेळी आले त्यावेळी ग्रामसभा झालीच नव्हती ना. ज्यावेळी आता उघडकीस प्रकार झाला, आता पुढे जेव्हा हो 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 न
कारण जसं मडगावला झालं माहिती आहे तुम्हाला, तुमचीच ग्रामपंचायत म्हणजे असं मी म्हणजे पक्ष तिथे त्या बाईने एक वक्त केलं, त्याच्यात अविश्वास ठराव झाला ना, कोकण आयुक्ताने तिला निलंबित हे केलंय, बरोबर ना?
बरोबर आहे.
तसं होऊ
पुढे जर ग्रामसभा झाली आम्ही ते पण करू, कारण हे गावाचा पैसा आहे, तर वैयक्तिक.
म्हणजे बरखास्तीसाठी सरपंच.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।